नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, आपण स्वतःच आता बागेचं आपल्या डॉक्टर बनायचं आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. म्हणजे द्राक्ष बागायतदार हा स्वतःच्या बागेचा डॉक्टर, स्वतःच्या बागेचा मिस्त्री, स्वतःच्या बागेचा गाईडलाईनर हा स्वतः असेल. तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही की बागेला आज काय औषध फवारू, बागेत आज काम कोणतं करू, आज आकाशात आभाळ आले कोणता स्प्रे देऊ, पाऊस येण्याची शक्यता आहे काय फवारणी करू, कोणतं खत घालू, हे कोणालाही विचारायची गरज नाही आहे. सकाळी दो धुकं पडलं कोणालाही विचारू नका, सगळी माहिती तुमच्या मोबाईलमध्ये आता येईल आणि ती बी अगदी सहज, अगदी कमी पैशात, फक्त १,५०० रुपयात आपल्याला ही माहिती मिळेल. एक स्प्रेसुद्धा आपला त्यासाठी जाणार नाही आहे. त्यासाठी आपण आपल्या प्ले स्टोअरमध्ये जायचं, यश ॲग्रो ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यावर केलं की तिथं टाईप करायचं यश ॲग्रो ॲप, तिथं माहिती येत्या, तुमचं नाव, तुमचं गाव, तुमची बाग, तुमच्या बागेची व्हरायटी, छाटणीची तारीख त्यात टाकायची. मग तुम्हाला एक कोड येतो, कोड आला की तो कोड टाकायचा, कोड टाकला की तुमच्या मोबाईलवर तुमच्या बागेची तिथून पुढची सगळी माहिती, तुमच्या बागेची, तुम्ही जिथं ज्या बांधावर उभा आहात ना त्या बांधावरची माहिती तुम्हाला मिळणार. आता आपल्या बागेत पाऊस कधी येणार आहे, आपल्या बागेला फवारण्या कोणत्या घ्यायच्या आहेत, आपल्या बागेला खतं कोणती घालायची आहेत, हे कुणालाही विचारायची गरज नाही आहे. आता कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी जी आपली चळवळ आहे त्या चळवळीतला अत्यंत महत्त्वाचा भाग आपला यश ॲग्रो ॲप आहे. माझी विनंती आहे आपल्याला, ज्या बागायतदाराला व्हॉट्सअप चालवता येतं त्या बागायतदाराला हे ॲपसुद्धा चालवता येतं, त्यात अवघड काही नाही आहे. पुढच्या 5 दिवसाची सगळी माहिती आपल्याला त्यात मिळेल. माझी विनंती आहे की खरोखर ॲप डाउनलोड करून घ्या, विनाकारण पैसे घालवू नका आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी जी चळवळ आहे ती जास्तीत जास्त बागायतदारांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.